S N X Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी एस एन एक्स सोबत.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रिया, मतमोजणीची तयारी तसेच कायदा व सुव्यवस्थेच्या पूर्वनियोजनाचा आढावा घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांच्या वतीने व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार उपस्थित होते. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पीपीटी सादरीकरणाद्वारे मतदान व मतमोजणी प्रक्रियेचे सविस्तर नियोजन मांडले. ईव्हीएमची सुरक्षित साठवणूक, वितरण व्यवस्था, मतदान केंद्रांवरील सुविधा, मतमोजणी केंद्रांचे नियोजन तसेच संपूर्ण प्रक्रिया नियमांनुसार पारदर्शक व सुरक्षित पद्धतीने राबवण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मतदान व मतमोजणी कालावधीत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती पीपीटीद्वारे सादर केली. संवेदनशील आणि अतिसंवेदनशील भागातील पोलीस बंदोबस्त, गस्त, नियंत्रण कक्ष, आपत्कालीन व्यवस्थापन यांचे सविस्तर नियोजन करण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. निवडणूक कालावधीत शहरात श्री सिद्धरामेश्वर यात्रा होत असल्याने मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी अपेक्षित आहे. त्यामुळे मतदान, मतमोजणी आणि यात्रा हे तिन्ही उपक्रम शांततेत व सुरक्षितपणे पार पाडण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त मंजूर करण्याची मागणी पोलीस महासंचालकांकडे करण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्तांनी दिली. राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महानगरपालिकेमार्फत मतदान व मतमोजणी प्रक्रिया पूर्णतः पारदर्शक, सुरक्षित आणि नियोजनबद्ध पद्धतीने राबवण्यासाठी सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे, असे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितले. राज्य निवडणूक आयोगाने सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणूक पूर्वतयारीबाबत समाधान व्यक्त करत आवश्यक त्या सूचना दिल्या. आगामी निवडणूक प्रक्रिया निर्भय, पारदर्शक आणि शांततेत पार पाडण्यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी समन्वयाने काम करण्याचे निर्देश आयोगाकडून देण्यात आले. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगेकर, उपजिल्हाधिकारी अंजली मरोड, उपजिल्हाधिकारी भूसंपादन अभिषेक देशमुख, उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे, भैरप्पा रामू माळी, विजया पांगरकर, सचिन इथापे, जयश्री आव्हाडनगर, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, अभियंता सारिका अकुलवार यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.